सुरुवातीलाच मातोश्रीवरून एक महत्त्वाची बातमी आहे. मनसे अध्यक्ष Raj Thackeray आता Uddhav Thackeray यांच्या भेटीसाठी मातोश्री निवासस्थानी दाखल झाले. 20 ते 25 मिनिटांपासून दोघांमध्ये सध्या चर्चा सुरू असल्याचं कळतंय. नाराज आणि बंडखोरीवर या दोघांमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. इतकंच नाही तर अर्ज भरण्याची मुदत आता संपलेली आहे आणि त्यानंतर Raj Thackeray आता मातोश्रीवर पोहोचलेले आहेत. इतकंच नाही तर खासदार संजय राऊत हे देखील मातोश्री निवासस्थानीच असल्याची माहिती आता समोर येते. देवेंद्र कोल्हटकर सध्या आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. देवेंद्र, जवळपास 20 मिनिटं झालेली आहेत, Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांची चर्चा सुरू आहे, तर खासदार संजय राऊत देखील तिथे उपस्थित आहेत असं कळत आहे.
अगदी बरोबर आहे सागर. संजय राऊत असेल, Raj Thackeray, Uddhav Thackeray यांच्यामध्ये मातोश्री निवासस्थानामध्ये 20 ते 25 मिनिटांपासून बैठक सुरू आहे. आपल्याला माहिती आहे की आज मुंबई महानगरपालिका असेल किंवा इतर महानगरपालिका अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता आणि खास करून मुंबई महानगरपालिका ही ठाकरे बंधूंच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या आहे आणि त्याच दृष्टीने आता पुढचे दिवस जे आहेत ते महत्त्वाचे आहेत. ते म्हणजे प्रचार असेल, जाहीरनामा असेल किंवा रणनीती असेल, या दृष्टीने नियोजन करायचं आहे आणि त्याच दृष्टीने एक महत्त्वाची बैठक जी आहे ती आता सुरू झालेली आहे. जी माहिती आपल्याला मिळते त्यानुसार 5 ते 6 सभा ज्या आहेत ते दोन्ही ठाकरे बंधू एकत्र घेणार आहेत. मग मुंबई महानगरपालिकेमध्ये सभा होतील, त्यासोबत इतर MMR रिजनमधील ज्या महानगरपालिका आहेत त्यासोबत डोंबिवली असेल किंवा इतर ठिकाणी देखील या दोन्ही बंधूंच्या सभा होणार आहेत. त्याची चर्चा असेल ही या दोन्ही ठाकरे बंधूंमध्ये आणि संजय राऊतांच्या भेटीमध्ये होण्याची शक्यता आहे. त्यासोबत अनेक ठिकाणी बंडखोरी देखील उमेदवारांनी केलेली आहे. मनसेमध्ये तितकीशी बंडखोरी आपल्याला पाहायला मिळत नाही, मात्र Uddhav Thackeray यांच्या पक्षामध्ये काही ठिकाणी बंडखोरी झालेली आहे. त्यामुळे ती बंडखोरी शमवणं असेल किंवा निवडणुकांच्या दृष्टीने इतर नियोजन असेल, या पार्श्वभूमीवर ही बैठक जी आहे ती महत्त्वाची मानली जाते आणि त्याच दृष्टीने आता Raj Thackeray, Uddhav Thackeray आणि संजय राऊत यांच्यामध्ये आपल्याला चर्चा घडताना पाहायला मिळतात आहे.
नक्कीच देवेंद्र, त्यामुळे या भेटीकडे आपलं लक्ष असणारच आहे आणि वेळोवेळी ताजे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेत राहू. धन्यवाद या माहितीसाठी.